नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News, Mahaparv news. काल जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या झालेल्या छाननीनंतर आजपासून अर्ज माघार घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अर्ज माघारी घेण्याच्या पहिल्याच दिवशी आज एक आश्चर्यकारक नाव समोर आलेलं आहे, ते गणेश इंगळे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज अर्ज माघार घेण्याची त्यांची नेमकी काय कारण आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. गणेश भाऊ, माघार घेतली आज तुम्ही, काय नेमकं कारण आहे?
मी आज पंचायत समितीला जो उमेदवार दाखल केलेला होता तो उमेदवारी अर्ज मी माझ्या आर्थिक कारणामुळं आणि माझ्या कौटुंबिक अडीअडचणीमुळं या मानसिकतेतून मी माझा उमेदवारी अर्ज माघारी घेत आहे. आणि मी आपल्या माध्यमाच्या समोर एक माझी खंत व्यक्त करतो आहे. मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि माझे मार्गदर्शक माझे सर्वेसर्वा आदिसाहेब ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांच्या पाठीशी मी आयुष्यभर खंबीर राहीन. आणि मी आपल्या माध्यमातून मी एक माझं एक पण आहे, तो पण मी आपल्यासमोर मांडत आहे की मी यापुढे कोणतीही निवडणूक, कसलीही निवडणूक मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शपथ घेऊन, यांना स्मरून, माझ्या आईवडिलांची शपथ घेऊन आणि माझ्या पत्नीची, माझ्या दोन्ही मुलाची शपथ घेऊन सांगतो की या ठिकाणी मी या सर्वांच्या शपथ घेतलेले आहे. यापुढे मी कोणतीही कसलीही निवडणूक यापुढे लढवणार नाही. मी आजपर्यंत जनतेची सेवा केलेली आहे, माझा शिवसेना पक्ष वाढवण्याचं मी काम केलेलं आहे आणि यापुढे तन मनाने दिवस रात्र माझा पक्ष कसा वाढेल, उद्धव साहेबांची शिवसेना कशी वाढेल हा प्रयत्न करणार आणि अहोरात्र जनतेसाठी आजपर्यंत झटलेलो आहे, तर अहोरात्र जनतेसाठी यापुढे झटतच राहीन. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांची माफी मागतो. मी तुम्हाला न विचारता हा मी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे शपथ घेऊन मी आत्ता तुम्हाला सांगितलं की यापुढे मी कोणतीही निवडणूक लढवणार नाही. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्या मित्रांची, माझ्या भावांची जे माझ्यावर प्रेम करतात त्या सर्वांची मी माफी मागतो.
गणेश भाऊ, माघार घेणे इतपत पण ठीक आहे, पण तुम्ही चक्क निवडणूक लढवण्या एवढा मोठा निर्णय घेता, नेमकं काय घडले? आर्थिक अडचण सांगताय तुम्ही तिथपर्यंत ठीक आहे, पण असा कोणता दबाव आहे का तुमच्यावर? कोणी प्रेशर टाकले का? नेमकं काय घडले?
मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धवसाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. मला आजपर्यंत जशी शिवसेना फुटली तशा अनेक ऑफर आल्या, हे सर्व पदाधिकाऱ्यांना माहीत आहे, कार्यकर्त्यांना माहीत आहे. मी फक्त बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक आहे. मी मरणाला घाबरत नाही, मी कुठल्या धमकीला घाबरत नाही, मी कुठल्या आमिषाला बळी पडत नाही. परंतु मी माझी कौटुंबिक आणि आर्थिक अडचण सांगितली आणि यामुळेच फक्त मी माघारी घेत आहे, माझं दुसरं कोणतंही कारण नाही.
परंतु ह्या माध्यमातून अशी चर्चा निर्माण होईल की तुम्हाला कोणाचा तरी दबाव आला, तुम्हाला कोणीतरी भीती दाखवली किंवा तुमच्यावर कुठलं तरी आमिष दाखवलं, अशी चर्चा या तुमच्या माघारी निमित्तानं होऊ शकते. मग ह्याला काय उत्तर असेल आपलं?
चर्चा कराय कुणीही चर्चा काहीही करतं. तुम्ही बघता शेकडो कार्यकर्ते माझ्याबरोबर असतात. ज्यावेळेस पक्षाचा कार्यक्रम असेल, ज्यावेळेस कुठलंही काय असतं, तुम्ही बघता कार्यकर्ता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून असतो. परंतु इतर वेळेस माझे कार्यकर्ते सगळे फाटके कार्यकर्ते आहेत, सगळे कार्यकर्ते फाटके आहेत. कुणीही कुणाचा एक 10,000 50,000 असा कोणाचाही बॅलन्स नाही, सगळे फाटके कार्यकर्ते आहेत. ते कार्यकर्त्यांसाठी मी अहोरात्र झटतोय, पण मी त्या कार्यकर्ते माझ्या संग तुम्ही बघता कधी माझ्या संग घेऊन मी कधीच फिरत नाही. अहोरात्र रात्री 2 वाजले असेल तर हा गणेश इंगळे एकटा असतो, फक्त गाडीमध्ये एकटा फिरतो आणि एकटाच असतो. जर मी घाबरत असतो कोणाला तर एकटा कधीच फिरलो नसतो आणि यापुढेही एकटाच फिरेल.
बरं, आता माघार घेतली, पुढची भूमिका काय मग? आता निवडणुका तर आहेत, निवडणुका लागलेल्या आहेत, पुढची भूमिका काय असणार आहे मग?
माझी ज्या ज्या ठिकाणी मशाल चिन्हावरती उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणचे उमेदवार कसे निवडून येतील हा मी प्रयत्न करणार आहे.
परंतु तुमच्या पक्षाचा प्रमुख विरोधक भाजपा जे आहे, मग आता त्याविषयी कसं आहे, त्याविषयी काय मत आहे तुमचं? मग प्रतिस्पर्धी राम सातपुते असतील किंवा मग एकूण विरोधक, त्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
आमचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या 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 ठिकाणी भले राष्ट्रवादीचे उमेदवार असतील,
भाजप.
लवंग गटामध्ये, लवंग नाही, निमगाव गटामध्ये असतील, तिथं धनुष्यबाणावर उमेदवार आहेत, इतर ठिकाणी भाजपचे आहेत. आमचा प्रतिस्पर्धी जो आमच्या समोर आमच्या मशाल चिन्हावरती जो निवडणूक लढवतोय तो आमचा प्रतिस्पर्धी असेल, मग भले ते कोणीही असेल, त्यांना हरवण्याचा प्रयत्न आमचे मशाल ज्या ज्या ठिकाणी कशी निवडून येईल हा मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार.
परंतु राज्यभरात समविचारी एक घटक पक्ष सगळे एकत्रित येत आहेत भाजपाला हरवण्यासाठी. मग अर्ज माघार घेण्याच्या शेवट दिवसापर्यंत असं काय घडेल का? मग तुमच्याबरोबर इतर तुमचे सहकारी माघार घेण्याच्या किंवा दुसऱ्या पक्षाला साथ देण्याच्या असा काही विचार करतील असं वाटतंय का?
असा कोणताही विचार होणार नाही. मी आज माघारी घेतले, शेवटच्या दिवशी माघारी घेऊन गोंधळ होतो.
माझी अडचण मी आता तुम्हाला सांगितली, त्याच्यामुळं मी तात्काळ निर्णय घेऊन लगेच माघारी घेतलेलं आहे. शेवटच्या घडीला काय घडतं आहे तुम्हाला माहीत आहे. चर्चेला भयंकर उदान येतात, ते चर्चेला भयंकर उदान थांबावेत म्हणून पटकन हा निर्णय मी घेतलेला आहे आणि माझा कोणताही कार्यकर्ता यामध्ये माघारी घेणार नाही. मी प्रत्येकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
जाता जाता शेवटचं काय सांगचाल तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांना किंवा तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना?
मी वरिष्ठांना एकच सांगेन, माझ्या माळशिरस तालुक्यात, माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माझी शिवसेना कशी वाढेल, माझी मशाल कशी वाढेल आणि स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेंचं एक स्वप्न होतं. शिवसेना रुजवली स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेंनी माळशिरस तालुक्यामध्ये. त्यांचं एक स्वप्न होतं की माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेनेचा उद्धव ठाकरे साहेबांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा आमदार या ठिकाणी निवडून आला पाहिजे. ते स्वप्न स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेंचं अधुरं राहिलेलं आहे, अपूर्ण राहिलेलं आहे. ते स्वप्न कसं पूर्ण होईल ते मी स्वतः ते प्रयत्न करेन. जोपर्यंत माझ्या जीवात माझ्या प्राण आहे तोपर्यंत ह्या माळशिरस तालुक्याचा शिवसेनेचा कसा आमदार होईल हा प्रयत्न करेन.
नक्कीच गणेश भाऊ, तुमच्या पुढील कारकिर्दीस आमच्या शुभेच्छा राहतील. हे होते गणेश इंगळे. यांनी उमेदवारी माघारी घेण्याबरोबरच अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की भविष्यात ते कोणतेही निवडणूक लढवणार नाहीत. माझे सहकारी अमित गदादेसह Sagar Kharat, Maharshi digital news, Mahaparv news, Akluj.